नमस्कार, आज आपण sangola तालुक्यातल्या देवकातेवाडी या गावात आलेलो आहे आणि आपण जाणून घेऊया ड्रॅगन फ्रूटच्या प्लॉटला आपल्या झायटॉनिकची जी ट्रीटमेंट गेलेली आहे, झायटॉनिकचं जे काही प्रोडक्ट गेलेले आहे ते आपल्या शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेऊया. नमस्ते, आपलं नाव सांगा,
नमस्ते. गोपाळ बबन साळुंके, देवकातेवाडी.
Phone number.
8805162108.
बरं, तुम्ही आता स्टार्टिंगला आपले काय कंडिशन काय होती आणि आपलं झायटॉनिकचं कुठलं प्रोडक्ट वापरलं आणि त्यानंतर काय झालं जरा शेतकऱ्यांना सांगा.
आपल्या झाडाची पूर्ण मुळी बंद पडलेली होती.
बरं.
म्हणजे झाडं पूर्ण वाळलेल्या अवस्थेत चालली होती, सुकाच्या अवस्थेत चालली होती. आपण पहिल्यांदा ZytonicM वापरलं.
बरं.
ZytonicM दोन वेळा आपण नंतर आपण परत झायटॉनिकचं किट वापरलं,
कुठलं नर्सरी किट का मिनी किट?
मिनी किट वापरलं.
8 किलोचं.
हां.
बरं.
त्यानंतर मग रिझल्ट येत येत आपल्याला रिझल्ट चांगला यायला लागला. म्हणजे मुळी सुटली, रान भुसभुशीत झालं आणि झाडं हायशी परत पहिल्या अवस्थेत यायला लागली.
बरं. तर रान किती भुसभुशीत झालं आपलं काय बघायचं कुठे?
ठीक. रान असं एकदम काळं रान असल्यामुळे हिरट आलतं. परत रान पूर्ण असं आपल्याला म्हणजे मुळी ही दिसायला अगोदर मुळी उकरायला आपल्याला भरपूर हे लागायचं. आता लक्ष की असं हे केल्यानंतर मग रान पूर्ण असं फुगलेल्या अवस्थेत झाले, एकदम असं सुटसुटीत झाले.
बरं, एकदम मऊ झालेलं, मोकळं झालेलं.
हां, मऊ झाले.
ओके. बाकीचे शेतकरी जेव्हा वापरायच्या आधी बाकीचे शेतकरी तुम्हाला काय सांगत होते?
मला बागच काढायला लागेल म्हणतो ती पूर्ण सुकलेली बाग होती. आणि ड्रॅगन तर म्हटलं पहिल्यापासून काढायला लागत नाही. समजा जर म्हणायची बाग काढायला लागते, सुकलेली आहे, रस्ता जातोय, रस्त्याकडनं जाता येता समजा पूर्ण पिवळ्या बाग दिसत होती.
बरं, म्हणजे बाकी शेतकऱ्यांचा सल्ला होता की तुम्ही काढून टाका, काळ्या रानात काय येत नाही.
हां, काढून टाका तर त्यांना पण काय वाटायचं, मुळी चालू नाही आणि काय नाही, त्यांना चुकी लावली माळावं लागते बाग. आणि माझा पण तीच मानसिकता व्हायला लागली होती. पण ज्यावेळेस ही किट कळलं त्यावेळेस मी ZytonicM आणून सोडलं. त्यावेळेस पण मला वाटायचं आता एवढं सोडलंय आपण, रॅली गोल्ड हे असले औषध सोडले ते ह्यानं काय होतंय अशा अवस्थेत तरी पण मी आणून सोडलं.
ओके.
आंबोवाली सोडते एक जण आमच्या पाहुण्यानं सोडलं होतं, म्हणजे ते सोडलं आणून.
हां.
त्यानंतर एक आपल्याला 10-12 दिवसातच ह्या या झाडातून मुळी बारीक बारीक दिसायला लागली.
बरं, तुम्ही स्वतः बघितलं?
स्वतः बघितलं मी, झाड बंद होतं म्हणजे मी एक झाडाचं काय केलं, झाड उकरायचो ते हायच ठेवायचं.
बरं.
म्हणजे आपल्याला दररोज किती मुळी लांबते त्याच्यावर लगेच मी परत 15 दिवसात अजून झाटून गेमच दिलं.
बरं.
म्हणजे रिझल्ट मला आला ना, हा या वाळलेल्या झाडाला सुद्धा म्हणजे सुकालेल्या झाडातून त्याने मुळी चांगली काढली.
आपल्याकडं आता एक असं झाड आहे त्यांचं की ते आधी जसं होतं आणि आता परत ज्या काय कंडिशनला आलेलं आहे ते पण आपण दाखवूयात जरा.
होय, आता त्यातनं सुद्धा काय काय झाड आहे ते
हे आपलं आहे झाड,
साहेब, इथे एक झाड आहे बघा.
हे एक आहे आणि हे परत फुटवा आलेला आहे.
हा, ती पूर्ण हां परत फुटव नाही तर समजा सरास फुल तसंच झालं. तेव्हा इथे एक झाड आहे बघा.
या आपण
तेव्हा ही झाड अशीच समध्या बागाची अवस्था होती बघा.
बरं.
टोटल बागाची अशी अवस्था होती एकदम. ही जरा त्यातनं आता ताळेवाली पूर्ण सुकलेली अवस्था होती.
बरं, आता नवीन फुटवा यायचा आता
हां, नवीन फुटवही समजा. हां,
पूर्णपणे तुम्हाला यात काय पाणी भरलं फुटवा.
ही सुद्धा समजा झाडं थांबलेली होती बघा. ही फुटवही दिसतात का नाही, ही समजी झाडं थांबलेली होती.
हे जे नवीन फोटो आज आला, हे तुम्हाला तुमचं म्हणणं आहे फक्त झायटोनिक, दुसरं काय सोडलंय तुम्ही याच्यात?
हां, दुसरं काय नाही सोडलं आपण.
फक्त झायटोनिकचे किट सोडलेलं आहे, किट आणि ZytonicM.
काय? हां, किट. PM. हां.
बरं, आता तुम्ही जे म्हणताय की आपल्या बाकीच्या शेतकऱ्यांना काय सुचवू शकता?
मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी दुसरं काय सोडायला नको आहे. हे हाही फक्त विश्वास धरून सोडायला पाहिजे पहिल्यांदा. मला पण वाटत होतं एवढं रिझल्ट, पण रिझल्ट आल्यानंतर मी पाक हे झालो. त्यांनी 100% नेऊन सोडून एकदा बघावं आणि मग सांगावं.
बरं बरं.
हां
म्हणजे जेवढं आपल्या झायटोनिकला तुम्ही जेवढा खर्च केला आहे त्याचा पुरेपूर तुम्हाला मोबदला मिळाला आहे?
हां. अहो पूर्ण फायदा, लय स्वस्त आणि लय खतरनाक नियोजन खरंच.
बरं बरं.
म्हणजे इतक्या स्वस्त आपण रॅली गोल्ड मला सांगा तुम्ही 1000 रुपये आणून सोडतोय 250 ग्रॅम भिजू घालून, आणि परत त्याला त्याचा एवढा रिझल्ट नाही, पण ह्याचं 5 किलोमध्ये एवढा रिझल्ट भारी आला की मला त्याचं मापच नाही. एमचा आणि किटचा पण मोठ्या त्या.
बरं,
हां.
धन्यवाद.
चल.